विजयजी हटवार तर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. ग्रामीण भागातील प्रत्येक समाजाचा शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी शिक्षकांचे अथक परिश्रम तसेच शालांत परीक्षेत विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशाचे कौतुक करत असताना इतरांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आनंदी सेलिब्रेशन हॉल, रामटेक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. N N M B foundation, Beti Bachao Beti Padhao तसेच रामटेक व पारशिवनी तालुका पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे, अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, उत्कृष्ट खेळाडूंचे, प्रशिक्षकांचे, समाजसेवकांचे व पत्रकारांचे शॉल, मेमो व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व तसेच नोटबुकाचे वितरण करण्यात आले. या सत्कार सोहळ्यात व्यासपीठावर एन एन एम बी फाउंडेशनचे अध्यक्ष विजय हटवार, सौ हटवार, मेहर बाबूजी, रामटेकचे तहसीलदार कोडापे, एम ए जब्बार, पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे, अनिलजी वाघमारे व मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी, अधिकारी तसेच पत्रकार बंधूंची उपस्थिती होती. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
कार्यक्रम हा मी दोन हजार सोळापासून चालू केलेला आहे. विद्यार्थी हा गावातील, खेडेगावातील यांना प्रोत्साहन मिळावं आणि विद्यार्थी हा चांगल्या पद्धतीने शिक्षणामध्ये प्रगतशील व्हावा याच्यासाठी मी दोन हजार सोळापासून हा उपक्रम चालू केला आहे. हा उपक्रम मी दीप हॉटेल इथून सुरुवात केली, त्यानंतर शांतीमध्ये आणि आता आठवा हा साल हा इथे आनंदी सेलिब्रेशन. मला हे हे छान वाटतो की विद्यार्थ्यांना मी प्रोत्साहित करून त्या विद्यार्थ्यांना सत्कार करतो दहावी बारावीमध्ये किंवा स्पोर्टवाले, तर मला त्याच्याबद्दल आनंद होतो की आज विद्यार्थी हा घडायला पाहिजे, विद्यार्थी हा गावातून शहरापर्यंत जायला पाहिजे आणि चांगलं M P S C U P S सीमध्ये चांगला प्रगतशील होऊन कलेक्टर, डेप्टी कलेक्टर किंवा I P S बनून तो चांगल्या पदावर जायला पाहिजे. कोणी चांगला शेतकरी बनायला पाहिजे agriculture B S C M S C करून, तर दुसरे तो कोणी सायंटिस्ट बनायला पाहिजे आणि सायंटिस्ट म्हणून आपल्या रामटेक विधानसभेच्या क्षेत्रातील सर्व विद्यार्थी हा प्रगतशील व्हावा याच्यासाठी मी हे हा.